सगळे सोयरेच्या अंमलबजावणीच्या मागणीवर मनोज जरांगे ठाम आहे. आरक्षण जनजागृतीसाठी जरांगे मराठा मराठवाडा दौरा सुरू करतायत. शिंदे-फडणवीसांवर विश्वास ठेवलाय, सगळे सोयरेची अंमलबजावणी करा असं जरांगे यावेळी म्हणाले.
मुंबई अशा सगळ्या विभागात ही रॅली टप्प्याटप्प्यानं सगळ्याच होणार आहे. मराठा समाजाला माझं आव्हान आहे की सातत्यानं आणि सतत आपल्याला आपल्या मुलासाठी लढावं लागणार आहे. जसं की आपण आपल्या जमिनीला प्रत्येक वर्षी पेरणी करतो तरच आपल्याला आयुष्यभर खायला मिळतं. आपण एकदा पेरलं मग दहा पाच वर्ष पेरायची गरज नाही असं होत नाही, प्रत्येक वर्षी करायला लागतं. तसंच हा विषय आहे की आपल्याला सातत्यानं लढावं लागणार आहे. महिना दोन महिन्याला आपल्याला मराठ्यांना शक्ती दाखवावी लागणार आहे. म्हणून जिथं जिथं ज्या ज्या जिल्ह्यात ज्या तारखेला ज्या ठिकाणी शांतता रॅली मराठा आरक्षण जनजागृतीसाठी आपण ठेवली तिथं सगळ्या मराठा समाजानं ताकदीनं घराच्या बाहेर पडावं. घराच्या बाहेर पडल्याशिवाय प्रत्येक मराठ्यांनी माता माऊल्यांसह आपल्याला न्याय मिळणार नाही, आपले मुलं मोठे होणार नाही. आपल्या मुलासाठी आणि आपल्या जातीसाठी सगळ्यांनी एक दिवस बाहेर पडायचं. शेतकरी मराठा असेल, व्यावसायिक असेल, नोकरदार मराठा असेल, सगळ्यांनी एक दिवस कामं सोडून बाहेर या. थोडीशी कमी होईल रॅली ही, कारण कमी होण्याचं कारण असं आहे की शेतीचे पण कामं आहेत आणि पंढरपूरच्या एकादशी पण असेल, त्यामुळे थोडीशी कमी होईल. परंतु आहेत त्या मराठ्यांनी ताकदीनं बाहेर पडा आणि आपल्याला आपल्या लेकरांना न्याय द्यायचा, ही सगळ्यांना विनंती. काम सोडून घराच्या बाहेर पडल्याशिवाय आपल्या लेकराला न्याय मिळणार नाही. मी शेवटच्या श्वासापर्यंत समाजासाठी लढणार आहे. आपणही समाजानं ताकदीनं बाहेर आहे ही विनंती. मग आहेच ना, आम्ही शंभूराजे साहेबांवरती विश्वास ठेवला. सामंत साहेबही त्या दिवशी आले होते हॉस्पिटलला. शिंदे साहेबावरती, फडणवीस साहेबांवरती पुन्हा मराठ्यांनी एकदा विश्वास ठेवला की जे सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी ती तुम्हाला करावी लागणार आहे आमच्या व्याख्याप्रमाणे. जी ओबीसीची यादी आहे त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी मराठा एक एक हाच आधार घेऊन त्र्याऐंशी क्रमांकाचा आधार घेऊन जे एकोणीसशे सदुसष्टला आरक्षण दिलं होतं, कुणबी नोंदीचा त्र्याऐंशी क्रमांकाचा आधार घेऊन सुशीलकुमार शिंदे साहेबाच्या सरकारनं मराठा आणि कुणबी एकाचे दोन हजार चारला जी आर काढला होता. त्याच्या अटी शर्ती शिथिल करा. मराठा आणि कुणबी एकच आहे, एक शासन निर्णय, एक ओळीची गरज आहे, काहीच करायची गरज नाही. हैदराबादचं गॅझेट आहे ती सरकारी नोंदी आहे. सातारा संस्थांचं गॅझेट आहे ते सरकारी नोंदी आहे. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेट आहे सरकारी नोंदी आहे. आम्ही तुम्हाला वेगळं द्या किंवा कोणाचं द्या असं म्हणतच नाही आहे. कोणाच्या ताटातलं द्या, कोणाच्या घमेल्यातलं टोपल्यातलं द्या हे म्हणतच नाही. आमचं हक्काचं ते द्या म्हणतोय आम्ही. आणि हे सरकारनं ठासून सांगायला पाहिजे. त्यांच्या सरकारी नोंदी आहेत, त्यांच्या जर नोंदी निघाल्या तर आम्हाला द्यावं लागणार. काही संबंधित नाही जातीय तेढ निर्माण व्हायचा, पण सरकार स्पष्ट भूमिका घेत नाही. परंतु शंभूराजे साहेबांवरती आम्ही विश्वास ठेवलेला, शंभर टक्के काम होईल.
मराठा समाजाला न्याय देतील ज्या आठ नऊ मागण्या आहेत त्या सगळ्या मागण्याला.
तेरा तारखेला शेवटची रॅली आहे, त्यानंतर तुमचा फैसला कधी होईल आणि मराठा समाजाची जी बैठक आहे ती कधी होईल?
तेरा तारखेच्या नंतर आम्ही ठरवू, मराठा समाजातली महाराष्ट्रातली सगळी बैठक बोलू की आपल्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायचं का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे. त्या बाबत नाविलाज आहे ना. मग आम्ही बार बार सांगतोय ना सरकारला, आम्हाला राजकारणात नाही जायचं, मलाही नाही जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं, आमचा तो उद्देश नाही आहे. समाज मोठा व्हावा, दहा टक्के मराठे मोठे होतील पण नव्वद टक्क्याचं काय? आम्हाला शंभर टक्के मराठा समाज मोठा करायचा आहे आणि तो राजकारणाने नाही होणार. बघा, आम्हाला तेवढे अक्कल आहे, तेवढं डोकं आहे आम्हाला. राजकारणाने समाज मोठा होणार नाही, जास्त समाज अडचणीत येईल, राजकारणाचा नाद लागून जाईल. त्यापेक्षा आरक्षणातून आपले लेकरं उच्च शिक्षण घेतील, अधिकारी बनतील, मोठमोठाले अधिकारी होतील, त्यांना न्याय मिळेल, घराघरातल्या मराठ्यांना न्याय मिळेल. शंभर टक्के मराठा मोठा करणं हे आमचा उद्देश आहे. त्यामुळे राजकारणात जायचं नाही, बार बार सांगतो, पण तुम्ही देणारच नसाल तर मग आमच्या गोरगरीब मराठ्यांपुढं काय प्रश्नच नाही आहे, दुसरा पर्याय पण नाही आहे. आम्हालाच गोरगरिबाला मग देणारा बनावं लागणार आहे, मग मला गरीब मराठ्या देणारा बनावं लागणार आहे, तेव्हा त्याला त्याच्या सगळं अपेक्षित त्याला जे ते मिळेल. मुस्लिम समाजाचा आरक्षणाचा विषय, धनगर बांधवांच्या आरक्षणाचा विषय, लिंगायत समाजाच्या आरक्षणाचा विषय, बारा बलुतेदारांचा वेगळा प्रवर्गाचा विषय, राजपूत समाजाचा सुद्धा आरक्षणाचा प्रश्न आहे, दलित बांधवांच्याही काही प्रश्न आहेत. आम्हाला एकत्र येऊन गोरगरिबाला देणारं बनावं लागणार आहे, नाविलाज आहे.